काय पाहिजे तुला? तसं नाही आहे ते, ते त्याचं आहे, ते तुटलंय राजा. हे पिन आहे ना, हे ह्याची आहे. हे बघ, हे तुटलंय आणि तुटलेलं जोडता नाही येत. जोडायला येत नाही पिल्लू, ते तुटलंय ते. होय, दाखव ते, दाखव दाखव कसं तुटलंय. आणि ते दाखव कशातून तुटलंय दाखव. ते कसं येईल जोडता? अरे तोंडात नको घालू, तोंडात नाही घालायचं, ते जोडता येत नाही. नको मला, नको अरे पिल्लू, नको पिल्लू.